तालुका मंडणगड सात फेब्रुवारी माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त मंडणगड तालुक्यात कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. सन्मान्य नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांच्या अध्यक्षतेखाली. आता त्यांच्या प्रकारे कशा प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सात फेब्रुवारी माता रमाई आंबेडकर जयंती साजरी होणार आहे. एकशे सव्वीसवी जयंती आहे. त्यानिमित्त तुमच्याकडून कशा प्रकारे मंडणगड तालुक्यात नियोजन करण्यात आलं आहे?
दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माता रमाई आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशभरात साजरी होत आहे. रमाईंचं मूळगाव असणारं मुक्काम वणंद, तालुका दापोली या ठिकाणी सात फेब्रुवारी आणि सहा फेब्रुवारी दोन दिवस माता रमाईंना वंदन करण्याकरता राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी येत असतात. आणि त्या ठिकाणी वणंद आल्यानंतर मंडणगड तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं जे मूळ गाव आंबवडे या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाला भेट देऊन बाबांना साहेबांना अभिवादन करण्याकरता हजारो अनुयायी येत असतात. आणि म्हणून माता रमाई आणि बाबासाहेबांना वंदन करण्याकरता, अभिवादन करण्याकरता या मंडणगड तालुक्यामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी येत असतात. आणि येणाऱ्या सगळ्याच अनुयायांना मंडणगड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या आमच्या राजकीय संघटनेकडून मंडणगड तालुका आर पी आयच्या पक्षाकडून या येणाऱ्या सर्वच अनुयायांना दोन दिवस चहा, नाश्ता, जेवण या ठिकाणी वैद्यकीय विभागाच्या सहाय्यातून एक प्राथमिक सुविधा वैद्यकीयची सुद्धा उपलब्ध आहे. आणि अशा प्रकारची सगळी यंत्रणा आमच्या तालुक्याच्या माध्यमातून या ठिकाणी राज्य कार्यकारिणी सदस्य दलित मित्र कोकणातील नेते दादासाहेब मर्चंडे असतील, तालुका अध्यक्ष नागसेन तांबे, कार्याध्यक्ष संदेशजी खैरे, तालुका उपाध्यक्ष अरविंदजी एरवे, सरचिटणीस रामदासजी खैरे, त्याच पद्धतीने जिल्ह्याचे सहसंघटक विजयजी खैरे आणि याचबरोबर तालुक्याचे युवक जे संघटन आहे त्याचे अध्यक्ष संकटजी तांबे उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली आमचे असंख्य कार्यकर्ते, मग या ठिकाणी आमचे लुकमानभाई असतील, रोशन आहे, त्यानंतर आमचा आदित्य आहे, सौरभ, असे अनेक असंख्य कार्यकर्ते गेले आठ दिवस या ठिकाणी परिश्रम घेत आहेत आणि येणाऱ्या सर्वच अनुयायांना आवश्यक अशी महिला पुरुषांना सुविधा देण्याचं काम तालुक्याच्या राजकीय आर पी आय संघटनेकडून होत आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. त्याला अनेक समाजातल्या अनेक घटकाकडून आम्हाला चांगलं सहकार्य मिळतं आहे. त्यांचेसुद्धा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. जय भीम.
तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले साहेबाला केली
मंडणगड दापोली फाटा या ठिकाणी या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे.
ओ ज्ञानसागराला
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, सन्माननीय नगरसेवक आदेश भाऊ मर्चंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्यांमार्फत हे नियोजन करण्यात आलेलं आहे.
हं? दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती संपूर्ण देशभर साजरी होते आणि त्याच्यात एक भाग आम्ही मंडणगड तालुक्याच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जी पक्षाची संघटना आहे, या तालुक्याचे अध्यक्ष नागचंद तांबे, सरचिटणीस रामदास खैरे, कार्याध्यक्ष सन्माननीय संदेश खैरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक तालुका अ, अध्यक्ष अ, सन्माननीय संकेत तांबे आणि त्या दोन्ही संघटनांचे प- कमिटीचे जे सर्व पदाधिकारी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सरचिटणीस, या नगरपंचायतचे नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे, या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणाने विचार करून हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये येणारा जो महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला जो भीमा अनुयायी आहे, ज्यांना बाबासाहेबांना आम- वंदन करावं, त्या त्यांच्या मूळ गावाला भेट द्यावी अशी ज्यांची ज्यांची भावना आहे, असे लोक वंदनवरून दर्शन घेतल्याच्या नंतर माता रमाईचे दर्शन घेतल्याचे बाबासाहेबांच्या गावाचं दर्शन घेण्यासाठी जे येतात त्यांची कुठेतरी ती गैरसोय होते अनेक वर्ष. ती गैरसोय लक्षात घेऊन या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र विचार करून त्या येणाऱ्या भीमा अन- अनुयायांना त्यांना चहा, नाश्ता, जेवण आणि मुबलक पाणी आणि वैद्यकीय सुविधा ही द्यावी आणि त्यांच्या होणाऱ्या गैरसोयी जास्तीत जास्त ज्या ज्या आपल्याला ज्या होत होत्या त्या कशा कमी करता येतील आणि त्यांना हा प्रवास हा हा व- जयंतीचा कार्यक्रम सुखकर कसा होईल या दृष्टीने सर्व कार्यकर्ते कामाला लागलेत आणि ते परिश्रम घेत आहेत. आणि हा परिश्रमाच्या माध्यमातून हा संकल्पांनी जो केलेला आहे तो इथून पुढं जो सुरू केलेला आहे ती इथून पुढं कायमस्वरूपी चालू ठेवण्याचं काम या सर्व कार्यकर्त्यांनी संकल्पना केलेली आहे आणि तो यशस्वी करतील अशी मला आशा आहे.